पत्नीला ज्योतिषाच्या दर्शनासाठी घेऊन गेला. दर्शनानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील कासारवाडी घाटात पत्नीवर सपासपा वार करत पत्नीचा खून करून पती मोटरसायकलवरून सोलापुरात आला आणि पोलिसांच्या स्वाधीन झाल्याची धक्कादायक घटना गुरुवारी घडली आहे.
मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव.
संशयित आरोपी सचिन राजपूत याने पत्नी शुभांगी वय वर्ष अठ्ठावीस हिला गुरुवारी दिनांक पाच रोजी दुचाकीवरून देवदर्शनासाठी जाऊ म्हणून ज्योतिबा मंदिरात नेले. त्यावेळी त्याने पत्नीवर संशय घेऊन भांडण केले. त्या रागातून कोडोली ते ज्योतिबा मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरील घाटात निर्जनस्थळी पत्नीवर चाकूने सपासपा वार केले. बेशुद्ध अवस्थेत तिला तिथेच सोडून तो दुचाकीवरून पळून आला. दुसऱ्या दिवशी म्हणजे आज शुक्रवारी कलबुर्गी या त्याच्या मूळ गावी जाण्यापूर्वी सोलापूर शहरात आला. त्याला पश्चाताप झाल्याने तो सोलापुरातील जवळच्या पोलीस ठाण्याची माहिती विचारून फौजदार चावडी पोलिसात हजर झाला. त्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांची भेट घेऊन मी पत्नीचा खून केला आहे असे सांगितले. पत्नी शुभांगीवर चाकूने वार करून घर बंद करून आल्याचे सांगितले. त्यानुसार फौजदार चावडी पोलिसांनी शिरोली एमआयडीसी पोलिसांशी संपर्क साधला. त्याच्या घरी जाऊन पाहिले, पण पोलिसांना त्याच्या घरात संशयास्पद काहीही आढळले नाही. त्यानंतर फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक राधा जीव घातले यांनी त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली. त्यावेळी त्याने पत्नीचा खून कोठे केला याची माहिती दिली. शिरोली एमआयडीसी पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. त्यावेळी कासारवाडी घाटातील मुख्य रस्त्यापासून काही अंतरावर एक महिला रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे दिसले. त्यानंतर फौजदार चावडी पोलिसांनी त्याला निगराणीत ठेवले आणि शिरोली एमआयडीसी पोलिसांचे पथक सोलापुरात आल्यावर सचिनला त्यांच्या ताब्यात दिले. आपल्या पत्नीचेही बाहेर अफेअर असल्याचा त्याला संशय होता. त्या रागातून त्याने देवदर्शनाचा बहाणा करून पत्नीला कासारवाडी घाटात नेले आणि त्या ठिकाणी तिच्या पोटावर दोन आणि मानेवर एक वार करून खून केला. त्या दोघांना चार वर्षाचा एक मुलगा असल्याची बाब पोलीस तपासात समोर आली आहे. दुचाकीवरून कलबुर्गीकडे निघालेल्या तरुणाला वाटेत पश्चाताप झाला. त्यातून तो शुक्रवारी दिनांक सहा रोजी सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाला.